हाय, नमस्कार, सुस्वागतम. कशा आहात तुम्ही सगळे लोक? बरे आहेत ना? श्री स्वामी समर्थ. चला, आज आपल्याला मस्तपैकी खिचडी बनवायची आहे, साबुदाण्याची खिचडी. तर साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची कशी नाही ते तुम्हाला मी दाखवते. रात्री तर मी भिजाय घातलं होतं साबुदाणं, ते तुम्हाला नाही दाखवू शकले, माफी असावी. तर तुम्हाला दाखवते कसं त्याचं हे आहे ते तुम्हाला दाखवते एकदम, ठीक आहे. बघा, आता इथे मी कढाई ठेवलेली आहे. त्याच्यानंतर हे बघा, हे सगळं मी, चला, हे आपलं कढाई ठेवली गरम तेल करायला. त्याच्यानंतर हे बघा साबुदाणा आहे, हे शेंगदाण्याचा कुटा आहे, मिरची कुटून घेतली मी. आता बनवायला चालू करूया. बघितलं तुम्ही, हे बघा, हे लहानसं साबुदाणा आहे, रात्री भिजाय घातलं होतं, किंचित पाणी टाकलं होतं, म्हणजे असं वर नाही अर्ध बोट ठेवलं होतं पाणी, पण सगळं आटून गेलं पाणी. आणि हे शेंगदाण्याचा कूट चांगलं शेंगदाणा भाजून भिजून मिरची टाकली मी, ठीक आहे. चला, तेल गरम केले. आता ह्याच्यामध्ये मला मला काय आज मला उपास बिपास काहीच नाही, मी आज आमच्याकडे भाजी नाही आणि असं मला असं वाटलं की आज भाजी नाही तर मी साबुदाण्याची खिचडी बनवावी यासाठी. तर हे सगळं एकत्र करावं, हे शेंगदाण्याचा कूट आणि साबुदाणा हे सगळं एकत्र करून ह्याच्यामध्ये तेलाचं हे टाकायचं आपल्याला, मिरची टाकायची. बघा, ही मिरची आपल्याला मिरची चांगल्या तेलामध्ये भाजून घ्यायची. बघा, हे बघा, मस्तपैकी भाजून घ्यायची आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे साबुदाणा सगळा मी त्यातलं टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, जेवढं आपल्याला लागतं तेवढं मीठ टाकायचं आहे, बारीक मीठ आहे, ठीक आहे. आता याला कालवायचं आहे, दोन्ही हाताने कालवा किंवा चमच्याने हाताने कालवा, कारण शेवटी आपल्याच हाताने आपण आपल्यालाच खायचं आहे, बरोबर आहे का नाही? जर तुमचं हॉटेल असेल तर तुम्ही ते हे करा. ते घरात खायचं म्हणजे हे सगळं असं करायला लागते, बाईच्या हाताने सगळं करायला लागते, त्यात चव असते एकदम. हे बघा, ठीक आहे. चला चला, आता ही आपली मिरची चांगली भाजलेली आहे, ह्याच्यात आपण हे परतून घेऊया, ठीक आहे. हे बघा, लय मस्त झाले बघा. खूप दिवसानंतर मी आज साबुदाण्याची खिचडी बनवते आणि भारी लागते साबुदाणा आपल्या खायला सगळ्यांना, उपास असो किंवा नसो पण आपण हे खातो, बरोबर आहे का नाही? हे बघा, तर चांगल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्हाला तुपात टाकू शकता, तेलामध्ये बनवू शकतात. माझ्याकडे तूप नाही म्हणून मी तेलामध्ये बनवलेलं आहे. हे बघा, मस्तपैकी एकदम आहे साबुदाण्याची खिचडी. आता ह्याला झाकून ठेवायचं आहे, ठीक आहे. आता हे खोलून बघते. वा, मस्त खुशबू येते बघा, हे बघू शकता. अजून याला 5 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. हे बघा, आता माझ्याकडे कोथिंबीर नाही, तुम्ही ह्याचा कोथिंबीर पण टाकू शकताय. हे बघा, त्याला अजून 5 मिनटं झाकून घेऊया आपण. ठीक आहे, चला ते खोलून बघूया आपण. वाव, हे छोटा साबुदाणा आहे बघा. हे बघा, हे मस्तपैकी एकदम साबुदाणा बनलेला आहे आपला. हे बघा, आता तुम्ही साखर टाकू शकता, असं पण खाऊ शकता, बघू शकता एकदम. बघा, हे आपलं साबुदाण्याची खिचडी एकदम बारकं साबुदाणा आहे, हे बघू शकता. आणि मस्त खुलखुली झालेलं आहेत बघा. हे बघा, हे बघा, एकदम खुलं खुलं झालेले आहेत, अजिबात चिपचिप नाही, काही नाही, तसं काहीच नाही बघा. हे बघा, खुलं खुलं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, एकदम छान. हे बघा, ठीक आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा साबुदाण्याची खिचडी. हे बघा, बघा हे डब्याला देते एकदम, बघू शकता एकदम. बघा, आम्हाला ह्याच्यामध्ये साखर टाकायची आहे, कारण आम्ही साखर टाकतो. हे बघा, पोरं खातात ना, पोरांसाठी लागते हे साखर. थोडीशी साखर टाकते, अशी साखर टाकायची लहान मुलांना जेवायला. आता येसला पण आवडतं, मला पण असंच आवडतं. हे बघा, हे साखर गरम गरम टाकायची, म्हणजे इगरून जाईल सगळी. हे बघा, म्हणजे हे साखर इगरून जाईल आणि छान लागतं मुलांना खायला पण. बघा, आता तुम्ही म्हणता साखर कोण टाकतं का? टाकणारे टाकतात, खाणारे खाणार, ज्याला जसं खायचं त्यांनी खावा. आपले काय रोकटोक नाही, काहीच काहीच नाही. हे बघा, आता मी थोडंसं चाखून बघते कसं लागते. एक नंबर, जास्त मिठा पण नाही, जास्त फिका पण नाही. बघा, चला आता हे मुलांच्या टिफिनमध्ये भरवायचं आहे, हे यशमध्ये टिफिनमध्ये. ठीक आहे, हे बघा, बघू शकता. आता मी 2 डबे का देते, पोरांच्या नादी पोरं खात्यात म्हणून मी देते 2 डबं. आता हे एक डबा भरलेला आहे, हे एक छोटासा डबा आहे, पोरांच्या नादी पोरं खात्यात एकामेकाच्या नादीने, बरोबर आहे का? हे मला एवढं. हे बघा कसं वाटते, हे 2 डबं मुलांसाठी देते, छान वाटते ना? आणि मी पण खाणार एमी एमी करत. बघा मस्त वाटते खायला, 2 टिफिन बनवून देते देशला. आता मी पण एकदम मस्तपैकी खाते, ताट घेते, चहा पिते. चला मी पण घेते, मी पण आनंद का सोडू. गरम गरम खायचं, गरम गरम खायचं मस्तपैकी. बघा वाह, मी पण घेतलं गरम गरम आणि बघा गलासात चहा घेतलाय. एन्जॉय करा मस्तपैकी खाला. चेस, गुड मॉर्निंग सगळ्यांना पुन्हा एकदा, आणि खायला सुरुवात करा, कारण हो का खा म्हणा आपल्या कोणी नाही करा, बाया माणसाला करायला लागते.
मस्त. बघा किती खुलं खुलं झाले का, पण गरम आहे. स्वतः बनवायचं, स्वतः खायचं. खा म्हणा कोण नाही आपल्याला, मला तर कोणीच नाही खा म्हणायला, म्हणून मी खाते बाई स्वतःचं. माझी वाली मी खाईन तर मी चांगलं जगीन 4 दिवस अजून. आहे का नाही मला डोकं? हो का, एक ग्लास दूध घेतले, एका ग्लासामध्ये चहा घातला आहे. दूध प्या, चहा प्या, खायचं आहे, खावा. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. मला माहिती आहे तुम्हाला साबुदाणा बनवा येतो, लहान लहान मला सगळ्यांना येतो, पण हे जे खाताना तुम्हाला बघताना तुम्हाला ते खायची इच्छा होते, म्हणून मी तुम्हाला ते दाखवते. बाकी मला काही प्रॉब्लेम नाही. साबुदाणा सगळ्यांना येतो बनवायला, पण जसं मी खाते ना, आता खूप लोकांच्या कमेंट असतात मला, स्मिता जेव्हा तू खाते ना आम्हाला पण वाटतं खावावं आणि तुझं बघून आम्ही खातो, म्हणून मी हे तुम्हाला दाखवते. खा खा, लोकांचा विचार करून आपल्याला काही होणार नाही, बसणार नाही, माहिती का. आणि कमेंटवाले तुम्ही असंच कमेंट करत बसा, आम्ही एन्जॉय करतो, खातो बाई, बरोबर का? जिंदगीचा मजा घ्या, 4 दिवसात जिंदगी आहे, खावा, मस्त राहा. लोकांचा विचार करत बसणार तर आपण मोहरं कधीच जाऊ नाही शकणार, बरोबर आहे. बघा मी सकाळी उठली, पाणी भरलं, चुलीवर पाणी फुटलं, शेंगदाणा भाजलं होतं, कुटून घेतलं, मिरची कुटून घेतली, रात्री साबुदाणा भिजा घातला होता. सकाळी उठून बनवलं पोरांसाठी, बरोबर. आणि आता माझ्याकडे घड्याळ नाही, मस्त खायचं, मस्त राहायचं, हे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. एक नंबर चहा झाला आहे. लोक म्हणतात अशीच बस, तशीच बस, हेच कर, तेच कर. मी एका लोकांला तर सांगणार, मी माझं मन मोकळं होऊन जगणार.
कोण मला काय म्हणून काय नाही त्याचा मी विचार करत नाही. आता किती लोक म्हणतात, बघा कशी बसली, कशी खाते. मी खाते माझ्या घरचं, बसली माझ्या घरी, कोणाच्या घरी नाही गेली बसायला. हक्काचं घर आहे माझं, माझ्या हिमतीवर घेतलेलं. तेव्हा कमेंट करने वालों याद रखना, ये मेरी ज़िंदगी है, मैं जैसी चाहूँ जीऊँ, तुमसे मतलब. एक्सक्यूज़ मी, कमेंट करने वालों याद रखना, ये गाना किसने किसने सुना है कमेंटमध्ये लिहा. बरोबर आहे. तुम्हाला दाखवते बाहेरची जिंदगी आल्या बघा. संपलं. लय भारी. पाणी प्याय घोटभर. लोकांचा विचार करू नका, मस्त खा. हा का मसाला पण दिला मी नाश्ता. आता टेन्शन नाही ह्याचं. चला तुम्हाला बाहेरची जिंदगी दाखवते. बघा पाणी ठेवलंय चुलीवर, चहा पिते. बाहेरचं वातावरण बघा, थंडी आहे, खूप थंडी आहे, पण मी त्या थंडीला घाबरत नाही. बरोबर आहे का नाही? थंडी मला घाबरायला पाहिजे की बाबा हे खतरनाक बाई आहे, हिच्या मोहरं नको जायला, म्हणून मी का चुलीपाशी बसली. येईन का थंडी माझ्याजवळ? अजिबात नाही येणार थंडी. चहा पिते बाई. बघा गरम गरम. थांबा, काल शंकरपाळ्या बनवते, आणते खायला. थांबा, हे बघा काल शंकरपाळ्या बनवता बघा, खुसखुशी झालं. कसा आनंद घेते बघितला, मस्त बघा नगा का किती भारी वाटतं घर माझं. दारात चूल मांडली. हे खरी जिंदगी आहे.
आहे का मस्त मस्त खाऊन पण बसला बघा बघा. हा का अरे मस्त हो का बघा मस्त बघा बघा. तो पण खाली तो जो बसला असता तो आला असता इथं वा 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 करत, पण त्याने पोट भरून खाल्ले. त्या सकाळी दिलं आहे मी त्याची बिर्याणी. आनंद घेतला मी. हे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते मी. असं तुम्ही खावा, माझ्यासारखं सुद्धा मस्त खावा. दिवस उगवलाय, मी खायला बसली. बघा कशी आहे, रफ की टफ आहे का नाही मी. रिअल जिंदगी रिअल हे आहे. हां, नाद नाही करायचा. ठीक आहे, चला भावानं सगळ्यांना गुड मॉर्निंग. आजचा दिवस तुम्हाला आनंदात जाऊ, सुखरूप जाऊ, चांगला जाऊ. तुमच्या घरी आनंदाची बातमी ऐकायला भेटो. ज्यांनी ज्यांनी मला लाईक केलं त्यांच्या घरात खूप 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 आनंदाची बातमी यावं अशी स्वामींच्या चरणी माझी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बाय.